नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर मग आज आपण सरासरी शिकणार आहोत, हो ना? सरासरी अतिशय कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे काढता येतील, सरासरीचे सूत्र काय आणि त्यापेक्षाही आपल्याला कमीत कमी वेळात कशा प्रकारे सरासरी काढता येईल त्याविषयी आपण चर्चा करूया. बघा, सरासरी शिका ट्रिक्स नुसार T C S I B S pattern नुसार बघा काय म्हणते. मग आता नेमकं सरासरी म्हणजे काय म्हणायचंय, तर वस्तूची विभागणी किंवा वाटणी सारख्याच प्रमाणात केला असता केली असता ती वाटणी दर्शवणाऱ्या संख्येला सरासरी म्हणतात, हो की नाही? त्यानंतर संख्याच्या सरासरीला त्या संख्येचे मध्यमान देखील म्हणतात. आपल्याला संख्या दिलेल्या असतील त्याची सरासरी काढा म्हणतील किंवा त्याचंच मध्यमान देखील, म्हणजे सरासरी आणि मध्यमान सारखेच असतात. क्रमवार संख्यांची सरासरी मधल्या संख्या एवढी असते. म्हणजे मी म्हणालो एक दोन तीन चार पाच या क्रमवार संख्या आहेत, यांची सरासरी बघा पाच आणि चार नऊ एक दहा आणि पाच पंधरा, एक दोन तीन चार पाच, हो की नाही? पाच छेदाला पाच आणि चार नऊ एक दहा दोन बारा आणि तीन पंधरा, म्हणजे पाच त्रिक पंधरा. ह्या क्रमवार संख्या आहेत, म्हणजे याच्यामधली जी मधली संख्या आहे तीच याची काय येत असते, सरासरी येत असते. क्रमवार सम किंवा विषम संख्यांची सरासरी मधल्या संख्या एवढी असते. बरं ठीक आहे, बघूया. मग आता सरासरी काढण्यास सूत्र काय आहे, तर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. मी तेच केलं ना, या सर्व संख्यांची बेरीज केली पंधरा आणि एकूण संख्या किती आहे पाच, पाच ने याला भागितलं. किंवा सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिला एकूण संख्या असं देखील काढतात. लक्षात ठीक आहे. हा गौतम, गुड आफ्टरनून. तू वाटत बघत होता माझ्या मते, हो ना? बरं ठीक आहे, चला तर बघा मग आता पहिल्या हे सूत्र आहे, पहिल्या क्रमवार एन समसंख्यांची सरासरी एन अधिक एक असते. पहिल्या क्रमवार एन विषम संख्यांची सरासरी एनच असते, एन असणार नाही पण काय होईल. बरं, पहिल्या क्रमवार एन नैसर्गिक संख्यांची सरासरी एन अधिक एक बाय दोन असते. एक ते एन पर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी शेवटची विषम संख्या अधिक एक भागीला दोन. ही सूत्र पाठ असणं गरजेची आहे. आलं का लक्षात तुमच्या? ओके नाही? ही सर्व एक ते एन, हा वजा नाही, हा एक ते एन पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज अशा प्रकारे ही सर्व सूत्र तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. तेव्हाच आपण कमीत कमी वेळात आपण ही सर्व उदाहरणं करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे पाठच त्याच्यावरूनच आपल्याला, त्या सूत्रावरूनच आपल्याला शॉर्ट ट्रिक्स करता येईल. बघा, पहिल्या सहा मूळ संख्यांची सरासरी किती? मी काय म्हणालो, किती येईल पहिल्या सहा मूळ संख्यांची सरासरी? सहा पॉईंट त्र्याऐंशी, पर्याय क्रमांक. बघा आता मग मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, केवळ त्या संख्येने भाग जातो, त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. बघा पाच ही मूळ संख्या आहे, कारण पाचला कशानंच भाग जात नाही, हो की नाही? पाचला कशानंच भाग जात नाही, त्याच्यामुळे ती मूळ संख्या आहे. सहा मूळ संख्या आहे का? नाही, कारण तिला दोनने आणि तीनने भाग जातो, म्हणून सहा ही मूळ संख्या नाही, तर पाच ही मूळ संख्या आहे. तर मग आपल्याला काय करायचंय माहित आहे का? पहिल्या सहा मूळ संख्या घ्यायची. एक ही मूळ संख्या आहे का? तर अजिबात नाही, कारण एक ही मूळ संख्याही नाही, त्याचप्रमाणे ती संयुक्त संख्या देखील नाही. दोन ही मूळ संख्या आहे. आलं लक्षात तुमच्या? दोन ही अशी एकमेव सममूळ संख्या आहे की जी सम दोन ही अशी एकमेव मूळ संख्या आहे की जी सम आहे. बाकी ज्या सम मूळ संख्या आहेत त्या सर्व विषम संख्या आहेत. बघा दोन तीन पाच सात, हा त्याच्यानंतर अकरा नाही येणार, नऊ नाही येणार, अकरा, एक दोन तीन चार पाच, आपल्याला किती पाहिजे? सहा. म्हणजे या सर्वांची बेरीज करूया, भागीला किती? एक दोन तीन चार पाच सहा, एकूण संख्या. हो ना? एवढं आपल्या डोक्यातच पाहिजेत ह्या मूळ संख्या, आणि तेव्हा आपल्याला पटकन बेरीज करता येईल. बघा तेरा आणि सात वीस म्हणालो मी, हो की नाही? वीस आणि पाच पंचवीस आणि पाच तीस आणि दहा चाळीस आणि एक एक्केचाळीस बाय सहा. या सहा कसे घेतले मी? तर हे एकूण संख्या एक दोन तीन चार पाच सहा आहे, हो ना? मग सहा न भागितल्यावर सहा सहा छत्तीस, किती उरले? चार पाच उरले, पन्नास झाले. साईन आठ अठ्ठेचाळीस, किती उरले? दोन उरले, वीस झाले. सायंत्रिक अठरा, पर्याय क्रमांक एक चं उत्तर. अशा प्रकारे आपल्याला सरासरी. मग सरासरी म्हणजे काय? दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. अनिशा, मनोज, गौतम सहा पॉईंट त्र्याऐंशी ठीक आहे. ओमकार शिंदे गुड आफ्टरनून सर्वांना, ठीक आहे. आलं लक्षात तुमच्या? बघा पहिल्या क्रमवार बावीस संख्यांची सरासरी काढायची आहे आपल्याला. बावीस संख्यांची सरासरी किती येईल? अकरा आणि अकरा पॉईंट पाच, पर्याय क्रमांक दोन. आलं लक्षात? क्रमवार बावीस संख्यांची सरासरी म्हणजे याच्यामध्ये काय करतात माहिती आहे का? मी काय केलं, शेवटची संख्या अधिक एक भागीला दोन, आलं का लक्षात? शेवटची संख्या अधिक एक भागीला दोन म्हणजे यांची बेरीज किती होईल? तेवीस बाय दोन आणि म्हणजे किती? अकरा दोन्ही बावीस पॉईंट पाच. आपल्याला क्रमवार संख्या दिल्या, त्यात सम किंवा विषम नाही सांगितलं आपल्याला, क्रमवार एक दोन तीन चार पाच सहा बावीस पर्यंत, आणि त्या संख्येची आपल्याला काय करायची? सरासरी काढायची. मग मी काय केलं माहितीये का, बावीस मध्ये एक मिळवेपर्यंत याची निम्मे घेतली मी किती? अकरा. बावीस नंतर एक म्हणजे त्या एकची निम्मे किती? पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच. अशा प्रकारे होईल हे अकरा पॉईंट पाच असं आपलं उत्तर आहे, हो ना.
आलं लक्षात तुमच्या? बघा एक ते एकशे बावीस पर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी किती? बेसकम बारा आणि बे एक बे बे एक ते एकशे एक ते एकशे बावीस पर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी. बघा एकशे बावीस ही विषम संख्या आहे का? नाही. आहे का? तर नाही. हा, मग त्याच्या अगोदरची घ्यावी लागेल ना. मग त्याच्या अगोदरची कोणती? एकशे एकवीस. आणि याच्यामध्ये पहिली संख्या मिळवा, पहिली संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागीला किती? दोन. मग किती होईल? एकशे बावीस भागीला दोन, बेसकम बारा आणि बे एक. आता ही एकशे बावीस माहित आहे ना आपल्याला, याचीच निम्मे केली ना आपण, किती आली? एकसष्ट. बेसकम बारा बे एक बे. मग आपल्याला काय दिलं होतं? एक ते एकशे बावीस पर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी किती? आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे होत आहे विषम संख्येची सरासरी. एकशे बावीस ही विषम संख्या नाही, ती समसंख्या आहे. याही पेक्षा सोपं सांगतो तुम्हाला. बघा एकशे बावीस दिले आपल्याला, एकशे बावीस मध्ये विषम संख्याच विचारले आपल्याला. आपण काय करूया, त्यामधल्या सम आणि विषम संख्या शोधूया ना. याच्यामधल्या समसंख्या किती? बेसकम बारा बे एक बे, म्हणजे विषम संख्या एकसष्ट असतील आणि समसंख्या देखील एकसष्ट असतील. म्हणजे जेवढ्या विषम संख्या असतात तेवढीच सरासरी असते. एकवीस एकसष्ट विषम संख्या आहेत तर एकसष्ट काय होईल त्यांची सरासरी असेल विषम संख्येची, बरं समसंख्येची म्हणता येणार नाही आपल्याला. आलं एवढं लक्षात तुमच्या? म्हणजे विषम संख्यांची बेरीज विचारली आपली, त्यामध्ये एक ते एकशे बावीस पर्यंत एकसष्ट विषम संख्या आहेत आणि त्यांची सरासरी देखील तेवढीच असेल. आता बघा एक ते पंच्याण्णव पर्यंतच्या समसंख्यांची सरासरी किती? बघा सत्तेचाळीस अधिक एक अठ्ठेचाळीस येईल. बघा एक ते एक पंच्याण्णव पर्यंत म्हणजे काय होईल? एक ते चौ ही तर समसंख्या नाहीच ना, चौऱ्याण्णव समसंख्या येईल ना, दोन पासून ते चौऱ्याण्णव पर्यंत. आलं की नाही लक्षात तुमच्या? दोन पासून किती येईल? चौऱ्याण्णव पर्यंत येईल. मग याला काय होईल? चौऱ्याण्णव अधिक दोन भागीला दोन बरोबर किती? बेचोक आठ आणि बेआठ अठ्ठेचाळीस. आलं लक्षात तुमच्या? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन केली, ओके नाही? पण त्याही पेक्षा सोपं माहित आहे का आपण काय म्हणालो माहित आहे का? चौऱ्याण्णव पर्यंत सम आणि विषम संख्या काढूया. सम आणि विषम इथंच काढता येतात ना आपल्याला. बेचोक आठ आणि एक उरला बेसाती चौदा, सत्तेचाळीस समसंख्या असतील, सत्तेचाळीस विषम संख्या असतील. आलं लक्षात तुमच्या? आता बघा याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, एकूण समसंख्या काढताना काय करावं लागेल आपल्याला, एक मिळवावा लागेल. मग सत्तेचाळीस अधिक एक समसंख्या करताना बघा सत्तेचाळीस अधिक एक बरोबर किती, अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक चारचं उत्तर. समसंख्या काढताना समसंख्येची सरासरी काढताना एकूण किती समसंख्या आहेत ते बघा, त्याच्यामध्ये एक मिळवा म्हणजे ती आपली सरासरी झाली. पण विषम संख्या काढताना काय केलं आपण, जेवढ्या विषम संख्या आहेत तेवढीच आपली सरासरी आली. लक्षात तुमच्या होतं. त्यानंतर बघूया एक ते पंचवीस पर्यंत त्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची सरासरी काढायची आहे आपल्याला. आलं का लक्षात तुमच्या? वर्गाची सरासरी काढायची आहे आपल्याला. मग काय होईल माहित आहे का, पंचवीस अधिक एक हो ना, सव्वीस, सव्वीस गुणिला पंचवीस दोन्ही पन्नास आणि एक एकावन्न बाय दोन होईल असं. मी काय केलंय, एकावन्न बाय सहा पाहिजे होतं छेदाला, छेदाला किती पाहिजे होतं सहा. याने याला बघूया, बेत्रिक सहा आणि हा तेरा आणि हा काय होईल सतरा, बरोबर तेरा गुणिला सतरा बरोबर किती, सतरा त्रिक एकावन्न, सतरा पाच बावीस, दोनशे एकवीस. आता दोनशे एकवीस पर्याय क्रमांक चार. आता आपल्याला काय करायचंय माहितीये का, आपल्याला वर्गांची सरासरी काढायची. क्रमवार आहेत त्या, एक ते पंचवीस पर्यंत कशा आहेत, क्रमवार आहेत. मग मी काय केलं माहितीये का, एन बरोबर किती आहेत पंचवीस, एकूण संख्या पंचवीस आहेत ना, मग एन अधिक एक घ्या आणि दुसऱ्या कंसात दोन एन अधिक एक भागीला सहा असं हे सूत्र आहे, हो की नाही. हे जर सूत्र आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला काय लक्षात येईल माहितीये का, या पंचवीस मध्ये एक मिळवायचं आहे सव्वीस, हो ना, या पंचवीस चे दुप्पट करा, पंचवीस दोन्ही पन्नास आणि त्याच्यामध्ये एक मिळवा पन्नास म्हणजे किती, पंचवीस दोन्ही पन्नास अधिक एक भागीला किती छेदाला सहा लिहा. आलं का लक्षात. मग यानं याला भागितल्यावर काय होईल, मग बेत्रिक सहा आणि बे तेरा आणि तीन एक तीन, तीन सात एकवीस, म्हणून तेरा गुणिला सतरा बरोबर किती दोनशे एकवीस. पर्याय क्रमांक चारचं उत्तर दोनशे एकवीस. असं होतं हे गणित. आलं लक्षात तुमच्या, असं होतं हे आपलं गणित. बरं चला ठीक आहे. कोण आहे? प्रतीक्षा इंगोले, अश्विनी देशपांडे, आणखी कोण आहे? प्रज्वल, अनिशा, अश्विनी देशपांडे दोनशे अकरा आणि अनिशानं अगोदर तर अठ्ठेचाळीस दिलं होतं ना, दोनशे एकवीस. ठीक आहे, प्रतीक्षा इंगोले दोनशे एकवीस. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे गणित होतं, दोनशे एकवीस सरासरी आलं. या क्रमवार संख्यांची क्रमवार समान आहे, क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची सरासरी अशा प्रकारे काढतात. बरं, आता त्यानंतरच पाहूया, एक ते आठ पर्यंतच्या घनसंख्यांची सरासरी काढायची आहे आपल्याला, हो की नाही. मग काय होईल, एक्क्याऐंशी आणि चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, आठ आणि बे एक बे बे आठ सोळा, एकशे बासष्ट येईल का? एकशे बासष्ट येईल. कसं येईल तर पहा, एक ते आठ पर्यंतच्या घनसंख्येची सरासरी काढताना एकूण संख्या किती आहेत? आठ. मग मी काय केलंय, एन कंसात एन अधिक एक चा वर्ग भागीला किती? चार. बघा, वर्ग करताना छेदाला सहा घेतले होते मी, घन करताना मी किती घेतलेत? चार घेतलेत. मग आता एन किती आहे म्हणालो आपण? आठ अधिक आठ अधिक एक चा वर्ग, हा अधिक नाही हा गुणिला आहे, छेदाला किती? चार. बरोबर काय होईल? आठ गुणिले नऊ चा वर्ग भागीला किती? चार. इथे चार न भाग दिला तरी चालतो. चार दोन्ही आठ, मग इथे किती होतील? दोन. इथे किती होतील? दोन. मग काय होईल? दोन गुणिला एक्क्याऐंशी बरोबर किती? सोळा दोन एकशे बासष्ट. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. घन करताना काय म्हणालो आपण, ही संख्या जशाला तशी घेऊया ना, आठ गुणिला आठ नंतर येणारी संख्या कोणती? नऊ, त्याचा वर्ग करा एक्क्याऐंशी आणि छेदाला दोन करा, चार दोन्ही आठ आणि या दोघांचा गुणाकार किती आला? एकशे बासष्ट. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. अशा प्रकारे आपल्याला काढता येईल. काय केलं आपण? घनांची सरासरी काढली, घनसंख्यांची सरासरी एक ते आठ पर्यंत. त्यामध्ये आपण काय केलंय, शेवट एकूण संख्या किती आहेत? आठ, म्हणून आठ घेतलं. आठ नंतर येणारी संख्या नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी भागीला चार, चारने याला भागितलं दोन, दोन गुणिला एक्क्याऐंशी किती? एकशे बासष्ट. असं आपल्याला करता येईल. ठीक आहे. सातच्या पटीत असणाऱ्या पहिल्या क्रमवार पाच संख्येची सरासरी म्हणजे किती होईल? पस्तीस आणि सात बेचाळीस म्हणजे एकवीस होईल. किती होईल? एकवीस. आलं लक्षात तुमच्या कशा प्रकारे केलं बघा. मी काय म्हणालो, सातच्या पटीत म्हणजे सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस. पहा एक दोन तीन चार पाच, पस्तीस. या संख्यांची आपल्याला काय करायची? सरासरी करायची. मग सरासरी म्हणजे काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला किती? दोन. भागीला किती? दोन येईल. किती येईल? दोन. मग काय होईल? पस्तीस आणि सात बेचाळीस भागीला दोन बरोबर किती? एकवीस दोन्ही बेचाळीस. आलं लक्षात. आता हे एवढं लिहित बसायचं का मग आपण? तर नाही. पहिली संख्या कोणती आहे? सात. आणि पाच पट म्हणते की म्हणजे किती? पस्तीस. पस्तीस आणि सात किती? बेचाळीस. बेचाळीस भागीला दोन बरोबर किती? एकवीस. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर अगदी अचूक.
आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपण हे शॉर्ट ट्रिक्स वापरल्या. सूत्र तर पाठ करा, पण त्या सूत्रातून तुम्हाला लवकरात लवकर कशा प्रकारे आपल्याला उदाहरण करता येतील ते पाहूया. बघा, सहाच्या पटीत असणाऱ्या पहिल्या क्रमवार चोवीस संख्येची सरासरी सहा गुणिला संजोग चोवीसशे चार हातच्याले दोन साइन दोन बारा दोन चौदा भागीला किती म्हणालो आपण चार भागीला किती म्हणालो दोन. हो, याची बेरीज करावी लागेल ना आपल्याला, बेरीज भागीला दोन म्हणजे किती होईल दीडशे बाय दोन बरोबर किती पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन तो. पण आता सहाच्या पटीत असणाऱ्या म्हणजे पहिली संख्या सहा येईल, दुसरी संख्या बारा येईल, असं किती सहा गुणिला चोवीस किती एकशे चौवेचाळीस पर्यंत येईल. याची आपल्याला सरासरी काढायची. मग आपल्याला काय करावं लागेल, सहा अधिक एकशे चौवेचाळीस भागीला किती दोन असं होईल की नाही, बरोबर किती होईल दीडशे भागीला दोन बरोबर किती पंच्याहत्तर. आलं लक्षात? दीडशे भागीला दोन बरोबर किती पंच्याहत्तर. किंवा आणखी सोपं माहिती आहे का, सहा गुणिला चोवीस अधिक एक भागीला किती करूया दोन. आलं लक्षात तुमच्या? शेवट चोवीस क्रमवार मध्ये याच्यात एक मिळवला ना मी, आणि सहा पहिली संख्या आहे, बेत्रिक सहा, आपल्याकडे काय उरला तीन गुणिला पंचवीस बरोबर किती पंच्याहत्तर. ओके नाही? या अगोदरचं देखील गणित करून पाहूया. बघा काय म्हणते, सात गुणिला सहा भागीला किती दोन, बेत्रिक सहा आणि सात गुणिला तीन बरोबर किती एकवीस. काय केलं मी, ही पहिली संख्या जशाला तशी सातच्या पटीत आहे म्हणून मग आता आपल्याला किती संख्या विचारल्या पाच पर्यंत, सातच्या पटीत पाच संख्या म्हणजे पाच मध्ये एक मिळवा किती आले सहा, मग बेत्रिक सहा आणि सात्रिक एकवीस. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर हे देखील अशा प्रकारे आपल्याला करता येईल. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. माझ्या मते सरासरीचे हे प्रश्न तुम्हाला सर्व समजले असतील. किती होते आठ होते, हे तुम्हाला सर्व समजले असतील. सुशीला खंडागळे व्हेरी नाईस, अनिशा गौतम पाईकराव पंच्याहत्तर, हो ना, ठीक आहे. अश्विन पंच्याहत्तर आलंय, प्रतीक्षा इंगोले पस्तीस अगोदरच्या ह्याच्यावर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. ओके, मला वाटतं हे सर्व तुम्हाला आठच्या आठही उदाहरण समजले असतील. अगदी कमीत कमी वेळात मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ही सर्व अशाच प्रकारची उदाहरणं तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम तुम्हाला कमीत कमी वेळात हे सर्व जमेल. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरचा प्रकार घेऊन. Till then good bye.